भाजपाने आक्रमक पवित्रा घेतला आहे अगदी घोषणाबाजी केलेली आहे अजित पवारांची पालकत्वाची भूमिका असताना अजित पवार वा असे कसे वागू शकतात अशा पद्धतीचं भाजपने आक्रमक भूमिका घेतली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जनसन्मान यात्रा ही पक्षाची यात्रा आहे त्याच्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला आम्ही पहिल्यांदाच पाऊल महायुतीमध्ये उचललं गेले की दादांच्या दौऱ्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला महायुतीतील घटक पक्षाच्या त्या मतदारसंघातील नेत्यांना आम्ही त्या ठिकाणी बोलवत असतो इथला कार्यक्रम पक्षाचा असल्यामुळे खरंतर अशा पैसेचं निदर्शनं करण्याची काहीच आवश्यकता नाही आज माझ्याही ना मतदारसंघामध्ये अनेक वेळेला भारतीय जनता पक्षाचे नेते जातात मंत्री जातात बैठका बोलून जातात पक्षाचे ज्या वेळेला कार्यक्रम असतात त्यावेळेला इतर पक्षांना बोलवलंच पाहिजे असं कुठेही अभिप्रेत नाही तरीसुद्धा डायलॉग किंवा संवाद करता आला असता अशा पैकी निदर्शनं करणं योग्य नाही असं मला स्वतःला त्या ठिकाणी माहिती खरं तर शिंदे गटांनी पण फोटोवरून आक्रमक पवित्र घेतला आहे अजित पवार ज्यावेळेस शिरूर लोकसभा मतदारसंघात येत आहेत घटक पक्षांना सोबत घेणं अपेक्षित आहे त्यांच्यात अशा अपेक्षा आहेत आपल्याकडनं का होत नाही ते कुठलं प कसला फोटो शिंदे गटांचे कथला फोटो कशावरचा मुख्यमंत्र्यांचे फोटो नाहीत कार्य कशावरती पक्षाचा कार्यक्रम आहे मला एक काय कळू शकत नाही ना शब्दाला आक्षेप घेण्याचा कोणाला काय अधिकार आहे उद्या शिवसेनेचे जर काही अधिकृत कार्यक्रम असतील तर तिथे माननीय मुख्यमंत्र्यांचाच फोटो असेल तिथे अजितदादांचा फोटो असता आम्हाला अभिप्रेतच नाही त्यामुळे अशा किरकोळ गोष्टीवरनं आमच्यामध्ये काही मतभेद निर्माण करण्याचा प्रयत्न कोणी त्या ठिकाणी करू नये महायुतीने विशेष करून कालच मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मी स्वतः प्रदेशाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी बैठक केलं होतं पुढच्या पंधरावीस दिवसामध्ये संबंध राज्यभर या तिन्ही नेत्यांचा दौरा त्या ठिकाणी सुरू होणार आहे हे जे काही दौरे आहेत काही वेळेला देवेंद्रजी दौऱ्यावरती जातात भारतीय जनता पक्षाचे नेते दौऱ्यावरती जातात माननीय मुख्यमंत्री दौऱ्यावरती जातात ज्यावेळेला त्या त्या पक्षाचा कार्यक्रम असेल त्यावेळेला इतर पक्षांच्या नेत्यांचा फोटो किंवा त्यांना बोलवणं अभिप्रेत त्या ठिकाणी नाहीच आहे त्यामुळे अशा पैचं केवळ स्थानिक राजकारणाच्यामुळे राज्यस्तरीय नेतृत्वाला कोण देऊ देत असेल ते अत्यंत अयोग्य आहे आढळराव पाटलांची अनुपस्थिती कालपासून बसल्या बसलेच साहेब खेळचे कार्यक्रम कार्यक्रम बसलेत कार्यक्रमाला मुख्यमंत्री हा शब्द वगळला जातोय नाही याच्याबद्दल कोणाचे मनत काय नाही खरं तर फ्री वीज माफीवरून पुन्हा एकदा चर्चा होती विलासरावांच्या काळामध्ये विलासरावांनी फ्री माफी केली होती मात्र त्यावेळेस पवारसाहेबांनी त्याला विरोध केला होता असं आपल्या पदाधिकाऱ्यातून सांगतात नाही नाही एक तर असं आहे की विलासराव नव्हते सुशीलकुमार शिंदेसाहेब असताना दोन हजार तीन सालामध्ये जो अर्थसंकल्प मांडला त्या अर्थसंकल्पाच्यामध्ये वीज बिल म्हणजे वीज माफीचं त्यांनी घोषणा केली होती दोन हजार चार सालामध्ये सुशीलकुमार ऐवजी हो विलासराव देशमुख साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला सरकारने ती वीज माफी देण्याची घोषणा होती ती मागे घेतली आत्ता जो निर्णय घेतला आहे महायुतीच्या सरकारने जो आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी अर्थसंकल्पात घोषित केला आहे ज्याची अंमलबजावणी सुरू झाले ते साडेतीन पाच साडेसात एच पीच्या शेतकऱ्यांच्या पंपाला थकीत यापूर्वी जी काही त्यांची बाकी होती त्याला पूर्णपणाने सरकारने माफी दिली आणि पुढची पाच वर्ष सलग शेतकऱ्यांना साडेसात एच पीपर्यंतच्या मोटरचं मोफत त्या ठिकाणी वीज दिली जाणार आहे ती सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत मला असं वाटतं की अशी क्रांतिकारी योजना आणल्यामुळे करीपास पाचं त्याचबरोबर ती इतर पिकं घेणार होतो काय शेतकरी आहे म्हणजे बिगर पावसाच्या मोसमामध्ये त्या शेतकऱ्यांच्या दुष्काळतून एक चांगलं पाऊल आज मायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अजितदादांनी उचललेला आहे पवार साहेबांनी जो मागे निर्णय घेतला होता तोच अजित पवार पुढे घेऊन जातो त्याच्यात सुचवायचं कुठला निर्णय नाही तो निर्णय कधी यापूर्वी घेतला होता वीज माफीचा निर्णय यापूर्वी कधी एक मिनिट आहे का आपण जरा कृपया करून माहिती घेऊन मला सांगावं की यापूर्वी अशा पैसा निर्णय कधी घेतला गेला आहे आता वीज बिल शेतकऱ्यांचं अजिबात येणार नाही असा निर्णय यापूर्वी कधी झाला होता तेवढं जर का मला कळलं तर मग मला उत्तर देतो साहेबांनी जो विलासरावांच्या काळामध्ये जो आर्थिक विलासराव देशमुखांच्या काळामध्ये म्हणजे सुशीलकुमार शिंदे शिंदे तापन म्हणतो म्हणजे अर्थसंकल्प तरतूद केली पुढं यांच्या सर मी त्याच्यावरती खुलासा दिला आपल्याला की सुशीलकुमार कुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना दोन हजार तीन सालामध्ये जो त्यावेळेला घोषणा करण्यात आली ती संबंध ग्राहकांच्या वीज बिल माफीची आपण समजून घ्या फरक आहे दोन्ही गोष्टीमध्ये आणि त्या पद्धतीने ती निवडणुकीच्या अगोदर त्याला अर्थसंकल्प मांडला गेला तदनंतर मुख्यमंत्री विलासरावजी आले यामध्ये पवारसाहेब अजितदादा कुठे नव्हते ते मंत्री होते जरूर पण सरकारचा तो निर्णय होता आत्ता मात्र चौदा हजार कोटी रुपयाची ती थकबाकी शेतकऱ्यांची पंपाच्या हस्तीमध्ये होती ती पूर्णपणाने त्या ठिकाणी माफ केलेली आहे आणि पुढची पाच वर्षं शेतीपंपासाठी साडेसात हाऊस पवारपर्यंत वीज ही मोफत त्या ठिकाणी मिळणार आहे प्रदेश अध्यक्ष अंजली दामिनी यांनी अनेक आरोप केलेले आहेत काल त्यांनी पत्रकार परिषद घेत आरोप केलेले मला या विषयाची माहिती नसल्यामुळे ते त्या बाबतीमधला योग्य सर्व त्यांच्या संपत्तीत वाढ काय होते मला या विषयावरती माहिती नसल्यामुळे राजेंद्र शिंदे करणार राजेंद्र शिंदे जे आमदार आहेत ते खरं तर जिल्हा बँकेमुळे अडचणी म्हणून अजित पवारांसोबत आहे असलं त्या तरी वक्तव्य केलं कुठं शरद पवार गटात जाण्याची चर्चा बिलकुल ते शरद पवार म्हणजे ते कुठल्या एक दुसऱ्या गटामध्ये जाणार नाहीत कुठल्या तरी कार्यक्रमाच्या निमित्ताने त्याने त्यावर गुणगण असे आम्ही पण पवारसाहेबांचं गुणगाण गाणतो कुठं आहे त्याच्यामध्ये काय आहे आम्हीच पवारसाहेबांना दैवत मानतो पण आम्ही भूमिका घेतली आणि ती ठाम राहणार आहे की एन डी एमध्ये सहभागी होण्याचा महायुतीमध्ये सहभागी होण्याचा आमचा निर्णय हा ठाम आहे आमच्या कुठल्याही भाषणात किंवा आमच्या कृतीमध्ये पवारसाहेबांच्याबद्दल नेहमीच आम्ही त्या ठिकाणी आदर व्यक्त करत आलो आणि उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा करत राहू शेंगणेने ते व्यक्त करत असताना पवारसाहेबांच्या प्रती आदर व्यक्त केला पण त्याचबरोबर ती त्यांच्याकडे मध्यवर्ती बँकेच्या निमित्ताने एक तर उलट मध्यवर्ती बँकेमुळे डॉक्टर शेंगणेंनी दोन हजार एकोणीसशी निवडणूक लढवली नव्हती त्या डॉक्टर अजित अजितदादांनी राज्य सरकारच्या माध्यमातून तीनशे कोटी रुपयाची हमी दिल्या